नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. नुकतीच महाराष्ट्र सरकारने 17,471 पदांना अर्थात पोलीस पदांना मान्यता दिलेली आहे. लवकरच भरतीला सुरुवात होत आहे. तेव्हा इयत्ता 12वी उत्तीर्ण असाल तर पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. आज मी एका अशा व्यक्तीची मुलाखत घेणार आहे ज्यांचं नुकतंच महाराष्ट्र पोलीस अर्थात मुंबई पोलीसमध्ये सिलेक्शन झालं आहे आणि त्या मॅडम सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना ग्राउंडची तयारी कशी करावी याबाबत मार्गदर्शन करत असतात. आपल्यासोबत आहेत मुंबई पोलीसमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या पूजा मॅडम. पूजा मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you sir.
Pooja madam, तुमचा थोडक्यात परिचय आधी आम्हाला करून द्या.
माझं नाव पूजा विनेरकर आणि 2023ला आता मुंबई पोलीसचा रिझल्ट लागला, त्यात माझं सिलेक्शन झालं आणि तो माझा फर्स्ट अटेम्प्ट होता. आणि माझं बॅकग्राऊंड थोडंफार आहे, मी कबड्डी खेळायची, सो बॅकग्राऊंड स्पोर्ट्समधला आहे माझा.
बरं, एकंदरीत पोलीस झाल्यानंतर आता तुमच्या भावना काय आहेत, काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या फिलिंग्स काय आहेत?
ऑब्व्हियसली छान वाटतंय सर.
नाही, मी हा प्रश्न मुद्दाम विचारला कारण अंगात वर्दी असावी, लाखो मुलांची स्वप्न आहेत, त्यासाठी मुलं 2-2 3-3 वर्ष खूप मेहनत घेतात आणि मग कुठेतरी जाऊन त्याच्यातल्या अगदी बोटावर मोजणाऱ्या मुलांना ती वर्दी मिळते. त्यामुळं ह्या भावना शब्दात व्यक्त करता येत नाही, पण तुम्हाला ते सगळं मिळालंय आता, म्हणून तुम्हाला मी विचारतोय की तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, कारण जेव्हा मी स्टार्ट केलेलं तेव्हा मला पण असा डाऊट होता आणि जसं आत्ता सगळ्यांना डाऊट असतो तो की माझा फर्स्ट अटेम्प्टमध्ये होईल काय, किती अटेम्प्ट द्यावे लागतील, because आपल्यासोबत अशी अजून लोकं असतात जे आधीपासून तयारी करतात, 2-3 वर्ष त्यांना झालेली असते. सो आपल्याला स्वतःला डाऊट असतो की ऑलरेडी ही लोकं आहेत, मग आपला नंबर कधी लागेल. सो माझा फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं आहे, सो मला खूप छान वाटतंय.
पहिल्या प्रयत्नात पोलीस झाला, तुमचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलायचं आहे जेणेकरून नवीन पोलीस भरती करणाऱ्या मुलांना त्याचा फायदा होईल. पण सुरुवातीला मला तुमचा थोडक्यात परिचय, म्हणजे तुमचं शिक्षण कुठे झालं, तुमचं गाव कुठलं आहे आणि तुम्ही आता नेमकं काय करता, थोडंसं सांगा डिटेल.
माझं नाव पूजा विनेरकर आणि माझं 10वीपर्यंतचं शिक्षण नंदादीप शाळेत झालं आणि ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण डहाणूकर कॉलेजमधून झालं. आणि मला आधीपासूनच स्पोर्टची आवड असल्यामुळे मी शाळेत असतानापासून कबड्डी खेळ खेळायची, त्यातूनच पुढे मग पोलीस भरती करायला मी सुरुवात केली. आणि
बरं मॅडम, अनेक मुलांच्या मनात जो प्रश्न असतो तोच प्रश्न, खरं तर आधी मुलींच्या अनुषंगानं प्रश्न विचारतो. मुली असतात, ग्रामीण भागामध्ये शिकलेल्या असतात, त्यांनी कधीही ग्राउंडवरती त्या गेलेल्या नसतात, कधीही व्यायाम केलेला नसतो, त्यांना वॉर्मअप माहीत नसतो किंवा एक बेसिक एक्सरसाइज काहीच माहीत नसतं. तर अशा मुलीसुद्धा ह्या पोलीस भरतीमध्ये प्रॅक्टिस करून पोलीस होऊ शकतात का?
होऊ शकतात.
बरं, मग अशा मुलींनी नेमकी सुरुवात कुठून करावी? म्हणजे आता ऑब्वियस आहे की सुरुवातीला ग्राउंड होणार आहे, नंतर लेखी परीक्षा आहे, तर ग्राउंडमध्ये आपलं आपण पात्र झालो तरच आपलं लेखीसाठी बोलवतात. मग त्यासाठी ग्राउंडची कमी दिवसामध्ये आपली चांगली प्रॅक्टिस व्हावी यासाठी मला पहिला प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की यासाठी आपल्याला एखादा ट्रेनरकडून शिक्षण घ्यावंच लागतं का आपण वैयक्तिक पण प्रॅक्टिस करू शकतो?
ट्रेनरकडून शिक्षण घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे त्याचा ॲडव्हान्टेजेस होतो. बट ते पण पॉसिबल नसेल तर आपण वैयक्तिकमध्ये पण करू शकतो. स्टार्टच अशी करायची असेल तर सपोज तुमचं वेट जास्त आहे तर तुम्ही आधी स्टार्टच वेट लॉस, सपोज तुमचं वेट जास्त आहे तर तुम्ही स्टार्टच वेट लुझिंगवरून करा. आणि
बरं, नाही पण मग सुरुवात जी आहे, आता समजा उद्यापासून एखाद्या मुलीला ग्राउंड चालू करायचं आहे तर एक्झॅक्ट तरी नेमकं पहिल्या डे 1 पासून काय करायला पाहिजे हे थोडक्यात सांगा.
एकदम स्लो जॉगिंग करा. मी तर बोलेन फर्स्ट डे काही आता सपोज मुलींसाठी 800 आहे, 100 आहे, गोळाफेक आहे, गेल्या गेल्या हेच म्हणजे गेल्या गेल्या काय काय लोकं काय करतात की गेल्या गेल्या टायमिंग काढायला स्टार्ट करतात, बघतात माझा गोळा कुठपर्यंत चालू आहे. असं अजिबात करू नका. एकदम सिम्पल सिम्पल गोष्टीवरून स्टार्ट करा, थोडी रनिंग करा, मग बस.
बरं, म्हणजे सुरुवात जी आहे ती एक बेसिक व्यायामापासून करा असं तुम्ही म्हणताय.
हो.
बरं, मग साधारणतः ही जी एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये तीनच इव्हेंट आहेत आपल्याला माहिती आहे, तर ह्या तीनही इव्हेंटची प्रॅक्टिस रोज थोडी थोडी करायला पाहिजे की एक एक इव्हेंटची प्रॅक्टिस आपण एक आठवडा किंवा 15-15 दिवस कसं करायला पाहिजे नेमकं?
आता 800 मीटर आहे, 100 आहे, गोळाफेक, तर रोज आपण एक एक नाही करू शकत. त्याच्यासाठी ओव्हरऑल आपल्याला वर्कआउट करावा लागतो. सपोज गोळा आहे तर गोळ्यासाठी आपल्याला सपाट्या माराव्या लागतात, परत ते गोणी पिळतात ते करावे लागतात, पुशअप्स मारावे लागतात. सो तुम्ही रोजच्या ह्याच्या डेली शेड्यूल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते पर्टिक्युलरली बसवावं लागतं आणि ते फॉलो करावं लागतो शेड्यूल.
म्हणजे सर्वसाधारण कुठलीही मुलगी जिने या अगोदर कधीही ग्राउंडची तयारी केलेली नाही अशी मुलगी ही प्रॅक्टिस करून भरती होऊ शकते असं तुम्ही म्हणताय.
हो.
बरं मॅडम, साधारणतः अनेक लोकांचं म्हणणं असं असतं की डाएट हा शब्द खूप हे मोठ्याने वापरला जातो. डाएट म्हणजे नेमकं काय काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
डाएट केला पाहिजे, because आपण जे नॉर्मली खातो डाळ भात जंक फूड हा डाएट नाही आहे. याच्यासाठी आपल्याला थोडं डाएटवर लक्ष द्यावं लागतं, पण ते पण आपण आपल्या बजेटमध्ये राहून करू शकतो. सपोज मी कसं करायची, आता याच्यासाठी आपल्याला प्री वर्कआउट आणि पोस्ट वर्कआउट घ्यावंच लागतं, ते मी सांगते. प्री वर्कआउटला मी काय करायची, बीटचं ज्यूस घ्यायची किंवा जी आपली ब्लॅक कॉफी असते ते घ्यायची किंवा केळं घ्यायची किंवा कुठलंही सीजनल फूड ते घ्यायची 1 तासाच्या आधी. नंतरला पोस्ट वर्कआउट काय घ्यायची, आपले जे कडधान्य असतात, मूग, मटकी, डाळ असतात, त्याच्यात मग शेंगदाणे टाका आणि तुमच्याकडे जे पॉसिबल आहे ते ड्रायफ्रूट टाका. हे रात्री आधी भिजवून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते वर्कआउट झाल्या झाल्या लगेच खायचे. त्यात तुम्ही जर तुमच्याकडे ॲडिशनल गोष्टी असतील तर तुम्ही अंडी घेऊ शकता, दूध पिऊ शकता, तूप घेऊ शकता आणि हे करूनसुद्धा तुमचं गेन होत नाही. हे खूप म्हणजे बोलतात ना, हे बेनिफिशियल फॅट्स असतात जे आपल्या बॉडीला गरजेचे असतात.
एकंदरीत ग्राउंडची तयारी करता करता लेखी परीक्षेची पण तयारी करणं महत्त्वाचं आहे.
राईट.
तुम्ही कशी तयारी केली मॅडम?
स्टार्टिंगला तर मला खूप प्रॉब्लेम झालेला की मी कुठले बुक वाचू वगैरे, कारण मी या बॅकग्राऊंडमधली नाही, माझं ग्रॅज्युएशन कॉमर्समधून झालं आहे. सो मला या फील्डमधली काहीच आयडिया नव्हती. तर मी स्टार्टिंगला सगळीच पुस्तकं वाचायला जायची, म्हणजे ज्याचं ऐकायची की ही पुस्तकं वाचा, ते पुस्तकं वाचा, सगळं रेफर करायला जायची. बट आता एक्झाम क्लिअर झाल्यावर आत्ता रिअलाईज होतं की ही पर्टिक्युलर 4 पुस्तकं आहेत किंवा एक ते ठोकळा आहे, तो वाचल्यावर इनफ होतो. आणि पोलीस भरती ही खूप कम्पॅरेटिव्हली इझी एक्झाम आहे. ही MPSC UPSC सारखी खूप हार्ड एक्झाम नाही आहे की ज्याच्यामध्ये कन्सेप्च्युअल क्वेश्चन वगैरे येतात, ज्याच्यासाठी तुम्हाला खूप ॲनालायझिस करण्याची गरज असते. त्याच्यात तुम्ही एकदम बेसिक पाठांतर वगैरे केलं तरी तुम्ही एक्झाम क्लिअर करू शकता.
Pooja Ma'am, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेल. पोलीस होण्या अगोदरची पूजा विनेरकर आणि आता पोलीसमध्ये सिलेक्शन झाल्यानंतरची पूजा विनेरकर, काय फरक वाटतो नेमका?
मला पर्सनली खूप फरक वाटतो. फरक म्हणजे जसं आपण समाजात वावरतो, जशी लोकं आधी आपल्याला अप्रोच करतात आणि आपण सिलेक्ट झाल्यावर जसं लोकं आपल्याला अप्रोच करतात, खूप फरक असतो. ती लोकं खूप आपल्याशी नंतरला पोलाइटली बोलायला बघतात आणि आपले घरातले पण आपल्याला खूप वेगळं ट्रीट करतात. वेगळं ट्रीट म्हणजे जरा रिस्पेक्टेबल ट्रीट करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण इतकं कॉन्फिडंट फील करतो ना, आपण रस्त्याने जाताना स्पेशली मुली, आपण खूप म्हणजे नॉर्मली खूप जरा असं घाबरून चालतो की कोण काय करेल वगैरे, पण जसं आपलं हे सिलेक्शन होतं आपण इतकं कॉन्फिडंट फील करतो की कोणी काय केलं तरी मी माझ्यासाठी आहे, मला कोण काय करू शकत नाही. हा आपला ॲटोमॅटिकली कॉन्फिडंट बिल्ड होतो आणि आपला ॲटिट्यूड चेंज होऊन जातो. सो
म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक सेल्फ कॉन्फिडन्स आणि ज्याला आपण आत्मसंरक्षण म्हणतो, ती भावना वाढीस लागते आणि जी की खूप महत्त्वाची आहे.
हो, एकदम बरोबर सर.
बरं बरं मॅडम, खरं तर तुम्ही आज आपली ही मुलाखत लाखो हजारो मुलं बघतायत, त्यांच्यासाठी खूप चांगला ॲडवाईस किंवा चांगले सल्ले आपण दिलेत. पण मी या मुलाखतीचा शेवट करत असताना एक चांगली गोष्ट मुलांना सांगतोय की स्पेशली ग्राउंडची तयारी कशी करावी आणि स्पेशली मुलींनी ग्राउंडची तयारी कशी केली पाहिजे. मग तुम्ही ग्रामीण भागात असा किंवा कुठेही असा, तुम्हाला ह्या आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून पूजा विनेरकर मॅडम पुढचे काही दिवस आपल्यासोबत असणार आहेत आणि त्या ग्राउंडची तयारी कशी करावी याबद्दल मुलांना आणि मुलींना डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहेत किंवा ते स्वतःसुद्धा व्यायामाचे काही प्रकार करून दाखवणार आहेत, ज्या माध्यमातून जरी तुम्हाला कोच नाही लावता आला तरी तुम्ही घरी बसून कसा व्यायाम करू शकतात आणि घरी बसून प्रॅक्टिस करून पोलीसमध्ये कसं सिलेक्शन होऊ शकतात, या दृष्टीने मॅडम नक्कीच आपल्याला योग्य असं गायडन्स करणार आहेत. मॅडम, आम्ही सर्वच जण तुमच्या या पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षेमध्ये आहोत. तर लवकरात लवकर तुमचे सगळे व्हिडिओ बघायला आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडेल आणि तुमच्या या व्हिडिओमुळे आम्हा सगळ्यांचा खूप फायदा होईल याची मला खात्री.
Thank you sir. आणि नक्कीच मी प्रयत्न करेन, जेवढं माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे, जेवढं माझ्याकडे नॉलेज आहे ते सगळ्यांपर्यंत पोचू शकेन. आणि मी तुम्हाला खूप thank you बोलते की जी मुलं अकॅडमी अफोर्ड नाही करू शकत, जी लोकं स्पेशली गावी प्रॅक्टिस करतायत आणि त्यांना एवढं नॉलेज नसतं, त्यांच्यासाठी हा तुम्ही चांगली ॲक्टिव्हिटी स्टार्ट केली आहे. बेस्ट.
मॅडम, तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या संपूर्ण वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.